नमस्कार. आजचा विषय आहे शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग. महाराष्ट्र शासनाने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे उपक्रम आहेत. त्यापैकी पहिला दिवस म्हणजे सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणजेच टी एल एम डे परिशिष्ट एक या उपक्रमाचे आयोजन करायचे आहे. शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मेटीखेडा. माझे नाव आहे निलिमा मानकर, सहाय्यक शिक्षिका असून शिक्षण सप्ताहानिमित्त पहिल्या दिवसाचे माहिती सांगणार आहे, ती याप्रमाणे आहेत. हा जो उपक्रम आहे हा वर्ग एक ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. यातील आपल्याला महत्त्वाचा वर्ग तीन ते पाच हा आहे. तीन ते पाच वर्गाच्या अनुषंगाने मी तुम्हाला इथे उपक्रमाची माहिती देणार आहे. नंबर एक, तक्ते बनवणे. अन्न व भाजीपाला, बाजारपेठ, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब अशा विविध प्रकारचे आपल्याला इथे चित्र काढून तक्ते बनवायचे आहे. स्थानिक बाजारपेठमध्ये प्रत्येक गावात आठवडी बाजार भरत असतो. त्या आठवडी बाजारमध्ये वेगवेगळ्या प्रकारची दुकानं येत असतात. कपडे, धान्य, भाजीपाला, पुस्तके, खेळणी आणि त्या दुकानाचे चित्र काढून त्याचे तक्ते बनविणे. यासाठी मुलांना उपक्रमामध्ये सहभागी करून घेणे. माझे कुटुंबामध्ये आई बाबा, आजी आजोबा, बहीण भाऊ यांचे तक्ते तयार करणे. रंगीत पेटी, रंगीत पेटीमध्ये घन व आयताकृती वस्तूचा उपयोग करून त्याला रंगीत कागद लावून त्यांच्या रंगीत पेट्या तयार करून घेणे, त्यामध्ये मुलांचा सहभाग घेणे आणि कार्ड्स तयार करणे. प्राणी, पक्षी, फळं, फुलं यांचे कार्ड्स तयार करणे, मुखवटे तयार करणे, विविध प्राण्यांचे, पक्ष्यांचे मुखवटे तयार करणे, त्यामध्ये मुलांचा सहभाग घेणे. वाचनकट्टा, कथाकथन, चर्चा साहित्याचे आयोजन करणे, त्यात मुलांचे ग्रुप पाडणे, ग्रंथालयातील पुस्तकं मुलांना उपलब्ध करून देणे, त्या पुस्तकांचं वाचन घेणे, त्यावर चर्चा घडवून आणणे. अशा प्रकारे आपल्याला शिक्षण सप्ताहाचा पहिल्या दिवसाचे आयोजन करता येईल. वरील पाचही मुद्द्याच्या अनुषंगाने स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब, कार्ड्स बनविणे, मुखवटे बनविणे, वाचनकट्टा यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते मुलांना उपलब्ध करून देणे आणि त्या साहित्याचा कसा उपयोग करायचा याचे मुलांना मार्गदर्शन करणे. अशा प्रकारे आपल्याला शिक्षण सप्ताहाच्या पहिल्या दिवसाचे आयोजन करता येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. आजचा विषय आहे शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग. महाराष्ट्र शासनाने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे उपक्रम आहेत. त्यापैकी पहिला दिवस म्हणजे सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणजेच टी एल एम डे परिशिष्ट एक या उपक्रमाचे आयोजन करायचे आहे. शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मेटीखेडा. माझे नाव आहे निलिमा मानकर, सहाय्यक शिक्षिका असून शिक्षण सप्ताहानिमित्त पहिल्या दिवसाचे माहिती सांगणार आहे. ती याप्रमाणे आहेत. हा जो उपक्रम आहे हा वर्ग एक ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. यातील आपल्याला महत्त्वाचा वर्ग तीन ते पाच हा आहे. तीन ते पाच वर्गाच्या अनुषंगाने मी तुम्हाला इथे उपक्रमाची माहिती देणार आहे. नंबर एक, तक्ते बनवणे. अन्न व भाजीपाला, बाजारपेठ, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब अशा विविध प्रकारचे आपल्याला इथे चित्र काढून तक्ते बनवायचे आहे. स्थानिक बाजारपेठमध्ये प्रत्येक गावात आठवडी बाजार भरत असतो. त्या आठवडी बाजारमध्ये वेगवेगळ्या प्रकारची दुकानं येत असतात. कपडे, धान्य, भाजीपाला, पुस्तके, खेळणी आणि त्या दुकानाचे चित्र काढून त्याचे तक्ते बनविणे. यासाठी मुलांना उपक्रमामध्ये सहभागी करून घेणे. माझे कुटुंबामध्ये आई बाबा, आजी आजोबा, बहीण भाऊ यांचे तक्ते तयार करणे. रंगीत पेटी, रंगीत पेटीमध्ये घन व आयताकृती वस्तूचा उपयोग करून त्याला रंगीत कागद लावून त्यांच्या रंगीत पेट्या तयार करून घेणे, त्यामध्ये मुलांचा सहभाग घेणे आणि कार्ड्स तयार करणे. प्राणी, पक्षी, फळं, फुलं यांचे कार्ड्स तयार करणे, मुखवटे तयार करणे, विविध प्राण्यांचे, पक्ष्यांचे मुखवटे तयार करणे, त्यामध्ये मुलांचा सहभाग घेणे.
वाचनकट्टा, कथाकथन, चर्चा साहित्याचे आयोजन करणे, त्यात मुलांचे ग्रुप पाडणे, ग्रंथालयातील पुस्तकं मुलांना उपलब्ध करून देणे, त्या पुस्तकांचं वाचन घेणे, त्यावर चर्चा घडवून आणणे. अशा प्रकारे आपल्याला शिक्षण सप्ताहाचा पहिल्या दिवसाचे आयोजन करता येईल. वरील पाचही मुद्द्याच्या अनुषंगाने स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब, कार्ड्स बनविणे, मुखवटे बनविणे, वाचनकट्टा यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते मुलांना उपलब्ध करून देणे आणि त्या साहित्याचा कसा उपयोग करायचा याचे मुलांना मार्गदर्शन करणे. अशा प्रकारे आपल्याला शिक्षण सप्ताहाच्या पहिल्या दिवसाचे आयोजन करता येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.